AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले शहरात गणेश उत्सवाच्या समारोपाचा प्रसंग नेहमीच भावपूर्ण असतो. यावर्षीही त्याची अनुभूती शहरातील नागरिकांनी घेतली. गणपती बाप्पाला निरोप देताना संपूर्ण वातावरण भक्तिमय व आनंदमय झाले होते. सकाळपासूनच गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीला सुरुवात झाली होती. अकोले शहरातील नागरिकांनी लहानांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनी बाप्पाला निरोप देताना त्यांच्या डोळ्यातून अश्रू अनावर झाले. राष्ट्रीय सेवा योजना आणि नगरपंचायतीची विशेष भूमिका. अकोलेच्या मॉडर्न हायस्कूल आणि महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी विशेष उत्साहाने गणरायाच्या विसर्जन मिरवणुकीत सहभाग घेतला. त्यांनी भक्तांचे स्वागत करून मूर्ती पूजा अर्चा केल्यानंतर गणरायाला निरोप दिला. नगरपंचायतच्या अधिकाऱ्यांनीही मिरवणुकीत उत्कृष्ट व्यवस्था ठेवून गणेश मंडळाचे स्वागत केले. यावेळी अन्वी वाघचौरे आणि श्रीतेज वाघचौरे या दोन बालभाविकांनी बाप्पाला दिलेली सलामी सर्वांच्या लक्षात राहणारी ठरली. आनंदमय वातावरणात उत्सव साजरा. सकाळपासून शहरातील वेगवेगळ्या भागातून गणेश विसर्जनाच्या मिरवणुका सुरू होत्या. अकोले पोलिसांनी बंदोबस्त ठेवत योग्य व्यवस्था केली होती, त्यामुळे कुठेही अनुचित प्रकार घडला नाही. या उत्सवात अकोलेतील सर्व दुकानदारांनीही आपापल्या दुकानासमोर गणरायाचे स्वागत केले. गणरायाचे विसर्जन आणि भक्तांचे अश्रू. अकरा दिवस घरोघरी मंडळामध्ये विराजमान असलेल्या गणरायाला निरोप देण्याची वेळ आली आणि त्या क्षणी अनेकांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. अकोलेच्या नगरपंचायतीने यावेळी विसर्जनासाठी केलेली व्यवस्था विशेष कौतुकास्पद ठरली. सामाजिक योगदान आणि पर्यावरणपूरक निर्णय. यावेळी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी पर्यावरणपूरक मूर्ती विसर्जनाच्या निर्णयाचे स्वागत केले. त्यांनी पारंपरिक उत्साहाला आधुनिकतेची जोड देत मिरवणुकीत सामाजिक संदेश दिला. एकूणच यंदाचा गणेशोत्सव अकोलेमध्ये भक्तिभाव, सामाजिक सहभाग आणि पर्यावरणपूरकतेचा आदर्श ठरला आहे. समर्थ गावकरी न्यूज नेटवर्क, डॉक्टर विश्वासराव आरोटे, कळसुबाई शिखरावरून.